वाले के पंप है क्या कोई। खाली बाइक खड़ी है पंप है क्या नहीं है पंप है खाली बाइक खड़ी है हर साल रहता है ना पंप हां हर साल रहता था लेकिन इस साल में नहीं है आपण पाहू शकता इकडे समोर दरवर्षी पंप असतो आपण आता आहोत सँगता क्रूस वाकोल्याला गेले चार पाच वर्ष इथे पाणी भरायचं नाही आता अचानक यावर्षी पाणी भरलेलं आहे आता हे मुंबईवर जे पाणी साचतं आहे हे पावसाचा जोर असल्यामुळे साचतंय की पंप न लावल्यामुळे साचते आहे किती वॉटर पंप लावलेत हा एक मोठा प्रश्न आहे त्याचं उत्तर बीएमसी आणि प्रशासनाने देणं गरजेचं आहे